आज आपण गव्हाच्या पिठाचे छान असे मस्त बिस्किट बनवणार आहोत, तेही घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आणि मस्त खस्ता छान असे बिस्किट्स तयार होतात. चवीला तर अप्रतिम लागतात आणि गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे छान पौष्टिक देखील आहे. चला तर मग अशा छानशा आणि नवीन रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी गव्हाच्या पिठाचे बिस्किट बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे अर्धा कप दूध. मेजरमेंटची कप आहेत सगळी. अर्धा कप दूध घ्यायचं आहे आणि पाऊण कप आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणजेच 3/4 कप साखर घ्यायची आहे. साखर जर खूप जाड असेल तर थोडीशी दुधामध्ये आपल्याला ती मिक्स करून घ्यायची आहे. सगळी साखर जी आहे ती दुधात आपल्याला विरघळायची नाही आहे, थोडीशी आपल्याला अखंड साखर लागणार आहे. जाड असेल तर थोडीशी तिला हलवून मिक्स करून घ्यायची दुधामध्ये. आता आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा बारीकच घ्यायचा. 1.5 कप आपण गव्हाचं पीठ घेतलं, 1 कप बारीक रवा घेतला आणि 1/4 कप आपल्याला खोबरं घ्यायचं आहे किंवा अर्धा कप खोबरं घेतलं तरी देखील चालेल. नंतर आवडीप्रमाणे काजू किंवा बदामाचे छोटे छोटे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, ते टाकायचे आहेत. म्हणजे बिस्किटांना चव खूप छान येते. आणि बिस्किट छान खस्ता होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तेल देखील टाकू शकता. तर आता ह्याच्यासाठी आपल्याला 4 ते 5 चमचे तूप टाकायचं आहे किंवा तेल टाकायचं आहे. याच्यामुळे बिस्किट जे आहे ते मस्त खस्ता तयार होतात. आता 5 चमचे या ठिकाणी तूप टाकून घ्यायचं आहे आणि तूप व्यवस्थित सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून घेतो तोपर्यंत साखर बरीचशी विरघळलेली आहे. सगळी साखर विरघळवायची नाही, अगदी थोडीशी ती राहील तेव्हा ती साखर आता आपल्याला अगोदर पिठामध्ये काढून घ्यायची आहे. खूप जाडही ठेवायची नाही, थोडी विरघळवून घ्यायची आणि अगदी छोटे छोटे कण राहिले की ती साखर सगळी काढून घ्यायची आणि पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामुळे बिस्किट खाताना छान लागतात. सगळी साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली की थोडं थोडं करून आपल्याला व्यवस्थित पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. साखर मिक्स करून घेतली. आता सगळं दूध जे आहे ते आता आपण पिठामध्ये टाकून पीठ मस्त भिजवून घेणार आहोत. आणि हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, पीठ व्यवस्थित छान भिजतं याच्यामध्ये. खूप आपल्याला सैलसर करायचं नाही आहे, घट्टच थोडंसं पीठ असतं याचं, खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही, बरोबर पीठ भिजवलं जातं एवढ्या याच्यामध्ये.
तर आता सगळं पीठ व्यवस्थित भिजवून घेऊ आणि खूपच जर तुम्हाला कडक वाटलं तर थोडंसं दूध तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आणि दूध जे आहे ते थंड दुधाचा वापर करायचा आहे. फ्रीजमधलं जे गार दूध असतं ते दूध घ्यायचं आणि त्याच्यात साखर टाकायची आहे. आता थोडं थोडं करून अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे करून पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ तयार आहे. पूर्ण असं प्लेन पीठ तयार होत नाही, असंच पीठ असतं आणि एक असं लांब त्याला आकार द्यायचा आहे आपल्याला. असं लांब पद्धतीने आपण त्या बिस्किटासारखा आकार देऊन घेतलेला आहे. एका गोळ्याला 3 भाग करून घेतले आहेत पिठाचे आणि आता एक एक करून आता आपण असं लांब लांब त्याला छान शेप देणार आहोत. आणि शेप देऊन झाल्यानंतर आता याला एक एक इंचावर कट करून घ्यायचं आहे. एक एक इंच असं कट करून घ्यायचं, 1 इंचाची जाडी ठेवायची आहे, म्हणजे बिस्किट छान खस्ता तयार होतात आणि व्यवस्थित तळलेही जातात. तर बघा अशा पद्धतीने सगळे बिस्किट कट करून घेऊ आणि कट करून झाल्यानंतर पुन्हा त्याला थोडासा आपण साईडने चौकोनी आकार देऊन घेणार आहोत. थोडंसं प्रेस करून घेऊया म्हणजे बिस्किटांचा आकार येईल छान. घरच्या घरी अगदी मस्त छान बिस्किट तयार होतात, चवीला पण छान लागतात. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी वेलची, वेलदोड्याची पावडर देखील टाकू शकता. तर बघा अशा पद्धतीने थोडा थोडा आपण चौकोनी आकार देऊन घेऊ आणि सगळं जे पीठ आहे भिजवलेलं ते अशाच पद्धतीने आपल्याला आकार देऊन लांब लांब आकार द्यायचा पिठाला आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आणि कट केलेल्या बिस्किटांना चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. आता बिस्किट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप तेल लागत नाही या बिस्किटांना आणि मध्ये पण तेल शिरत नाही, छान होतात बिस्किटं. तर आता मीडियम तेल गरम करायचं, खूप तेल गरम पण नाही करायचं, कडकडीत गरम नाही करायचं किंवा अगदी कोमट पण नाही ठेवायचं, मीडियम तेल गरम करायचं म्हणजे बिस्किट व्यवस्थित तळले जातात. आता मीडियम गरम तेलामध्ये बिस्किट सोडल्यानंतर गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे बिस्किट दोन्ही साईडने छान बिस्किटांचा जसा रंग असतो तसा रंग येईपर्यंत दोन्ही बाजूंनी आपण छान असे त्यांना तळून घेणार आहोत. तर आता जे सुरुवातीला टाकलेले बिस्किट आहेत खालून छान असे तळले गेलेले आहेत, पलटून घेऊया. असं एक एक करून सगळे बिस्किट आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत आणि पलटवून घेतल्यानंतर दुसरी बाजू देखील आपल्याला छान तळून घ्यायची आहे. जर तुम्हाला खूप मीडियम गॅस थोडासा तुम्ही मध्यंतरी कमी पण करू शकतात, कमी ते मीडियम गॅसवर अशी ही बिस्किटं आपल्याला तळून घ्यायची आहेत. तर आता काढून घेऊया सगळे बिस्किटं. मस्त दोन्ही साईडने बिस्किटांचा रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत, काढून घेऊया. दुसरे देखील बिस्किट मी तेलामध्ये सोडून तसेच तळून घेतलेले आहेत आणि सगळे बिस्किट आपले मस्त तयार झालेले आहेत.
खस्ता देखील आहेत आणि चव म्हणाल तर खूप छान लागते या बिस्किटांची, पौष्टिक आहेत. तर बघा, मी एक तोडून दाखवते, मस्त खस्ता तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. घरच्या घरी गव्हाच्या पिठाचे पौष्टिक बिस्किट नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.